Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जामनेरात गुटख्याची गाडी पकडली. जामनेर पोलीस यांना गोपनीय माहिती मिळाली की जामनेर येथे स्विफ्ट डिझायर गाडीमध्ये गुटखा असल्याची माहिती मिळाली होती. तात्काळ जामनेर पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत गाडीचा पाठलाग करून गाडी ताब्यात घेतली. गाडी झडतीमध्ये पोलीस पथकाच्या हाती अंदाजे 4 लाख रुपयांचा गुटखा हाती लागला असून याबाबत पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आल्याची प्रक्रिया सुरू आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पवन मोहन गोसावी, राहणार मुक्ताईनगर, चालक, गुटखा गाडीत घेऊन येणाऱ्याचे नाव आहे. जळगाव रोड मराठा मंगल कार्यालय रस्त्यावरील सापळा लावला असता गुटखा गाडी चालक पोलिसांच्या जाळ्यात अडकला. चोरी छुपी विक्रीसाठी तो गुटख्याचे पुडे दुकानात नेत असताना सापडला. पोलिसांनी त्याची झडती घेतली असता विमल आणि इतर नावांचा पान मसाला आणि सुगंधी तंबाखू साठा असा सुमारे 4 लाखाचा मुद्देमाल मिळून आला आहे. पुढील तपास पोलीस करतायत. दरम्यान जामनेर पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यात आली. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, जामनेर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.